मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर कच्च्या तेलाची वाहतूक करणारा टँकर पलटी झाला असल्याची घटना गुरुवारी सकाळी नऊच्या सुमारास घडली आहे. महामार्गावर गुरुवारी गुजरातहून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या टँकर चालकाचे नियंत्रण सुटल्याने चारोटी येथे हा अपघात घडला. सकाळी नऊ वाजताच्या सुमारास हा ट्रक रस्त्याच्या दुभाजकावर चढून गुजरात वाहिनीवर येऊन पलटी झाला आहे. त्यामुळे महामार्गावर मोठ्या प्रमाणावर कच्च्या तेलाची गळती झाली आहे. आपण पाहू शकता, ट्रकमधील तेल रस्त्यावर पडत आहे. ट्रकच्या टाकीमधून बाहेर पडत असलेले हे तेल घेण्यासाठी नागरिकांनी यावेळी गर्दी केली होती. तेल रस्त्यावर सांडल्याने रस्त्यावर वाहने घसरून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या अपघातामुळे मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक एकाच मार्गावरून धीम्या गतीने सुरू होती. स्थानिक पोलीस, महामार्ग पोलीस घटनास्थळी दाखल होत पलटी झालेल्या टँकरला बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर सध्या खड्ड्यांचे साम्राज्य असून महामार्गावर प्रवास करणे धोकादायक झाले आहे. वाहनासमोर खड्डा वाचविताना पुढे चालणाऱ्या व मागून येणाऱ्या चालकांचे वाहनावरील नियंत्रण जाऊन अपघात घडू लागले आहेत. त्यामुळे प्रशासनाने खड्ड्यांबाबत त्वरित ॲक्शन घेणे गरजेचे आहे.